पंढरपूर आषाढी वारीत सहभागी होणाऱ्या दिंड्यांना 20,000 रुपयांचं अनुदान दिलं जाईल अशी घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. यंदाची आषाढी वारी स्वच्छ, निर्मळ आणि सुरक्षित व्हावी यासाठी शासन सर्वतोपरी नियोजन करत असल्याचंही त्यांनी सांगितलं. पंढरपूर तीर्थक्षेत्र आषाढी एकादशी वारी पालखी सोहळा पूर्वनियोजनासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या उपस्थितीत सह्याद्री राज्य अतिथीगृह येथे विशेष बैठक झाली. या बैठकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे बोलत होते. या बैठकीत वारकरी प्रतिनिधींनी मागणी केल्यानुसार दौंड येथील भीमा नदी काठी होणारा कत्तलखाना रद्द करण्याचे निर्देशही मुख्यमंत्र्यांनी या बैठकीत दिले आहेत. या निर्णयाचं बैठकीतच समस्त वारकरी संप्रदायानं टाळ्यांनी आणि हरिनामाच्या गजरात स्वागत केलं. आषाढी वारीसाठी वारकऱ्यांसाठी गटविमा योजना लागू करण्याची तसंच वारकऱ्यांच्या वाहनांना गतवर्षीप्रमाणेच टोलमाफी देण्यात येईल असंही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केलं. आषाढी वारीसाठी गतवर्षी पंढरपुरात भेट देऊन पाहणी करून तयारी केली होती. यंदाही चांगलं नियोजन करून आषाढवारी स्वच्छ, निर्मळ आणि सुरक्षित व्हावी यासाठी शासनाच्या सर्वच विभागांनी चांगली तयारी केल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. विशेषतः अपघात टाळण्यासाठी गृह विभागाला नियोजन करण्याचे निर्देशही त्यांनी दिले आहेत. हे सरकार सर्वसामान्यांचं सरकार आहे, शेतकऱ्यांचं आणि वारकऱ्यांचं आहे. सरकारनं कमी वेळात शेतकरी, माता भगिनी आणि तरुणांसाठी जास्तीत जास्त निर्णय घेतलेत. आषाढी वारीसाठी विभागीय आयुक्तांसह विविध विभागांनी चांगली तयारी केली आहे. वारीच्या नियोजनासाठी गतवर्षीप्रमाणेच मंत्रालयातून नोडल अधिकाऱ्यांची नियुक्तीही करण्यात आली आहे. आषाढ वारीतील वारकऱ्यांचा दुर्दैवानं अपघात झाल्यास गटविमा मिळावा म्हणून गेल्या वर्षीपासून विमा योजना लागू केली आहे. या योजनेची प्रभावी अंमलबजावणी व्हावी यासाठी SOP निश्चित केली जाईल असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. पालखी मार्ग असणाऱ्या रस्त्यांच्या दुरुस्तीसाठी विशेष लक्ष पुरवण्यात येत आहे. या मार्गालगतच्या वृक्ष लागवडीसाठी संबंधित यंत्रणांना देशी वाणाची झाडे लावण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. वारीसाठी जास्तीच्या ST बसेसची सुविधा उपलब्ध करण्यात आली आहे. स्वच्छतेसाठी सक्षम आणि तज्ज्ञ यंत्रणांचा सहभाग घेण्यात येत आहे. पिण्याचं शुद्ध पाणी, दर्शन मंडपातील हवेशीर व्यवस्था, महिलांसाठी कपडे बदलण्यासाठीची स्वतंत्र आणि पुरेशी व्यवस्था, आरोग्य सुविधा, महाआरोग्य शिबिरांचं आयोजन, रुग्णवाहिकांची पुरेशी संख्या, मोबाईल स्वच्छतागृहांची उपलब्धता या सर्व बाबींचं काटेकोर नियोजन केल्याची माहितीही मुख्यमंत्र्यांनी दिली. तसंच संबंधित यंत्रणांना वारकरी मंडळींकडून येणाऱ्या अनुषंगिक सूचनांवरही कार्यवाही करण्याचे निर्देश दिलेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही वारकऱ्यांच्या सुरक्षेबाबत गृह विभागानं आवश्यक त्या गोष्टींची वेळीच दखल घेऊन पुरेपूर तयारी करण्याचे निर्देश या बैठकीत दिलेत. सुरुवातीला पुणे विभागीय आयुक्त पुलकुंडवार आषाढवारीच्या पुणे, सातारा आणि सोलापूर जिल्ह्यातील नियोजनाच्या सादरीकरणातून माहिती दिली.
या बैठकीत विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे अध्यक्ष औसेकर महाराज, बंड्यातात्या कराडकर, अक्षय महाराज भोसले यांच्यासह मानाच्या विविध पालख्यांचं प्रमुखांनी आपल्या मुद्द्यांची मांडणी केली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संवेदनशील स्वभावाचा पुन्हा एकदा प्रत्यय आला असून रस्त्यावर अपघातग्रस्तांसाठी ते देवदूत ठरलेत. काल रात्री 1:30 वाजता पूर्व द्रुतगती महामार्गावरून ठाण्यातील आपल्या घराकडे परतत असताना विक्रोळी नजीक दोन दुचाकीस्वारांचा अपघात झाल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. यावेळी त्यांनी तात्काळ गाडी थांबवून या अपघातग्रस्त नागरिकांची चौकशी करून त्यांना मदतीचा हात दिला. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपला ताफा थांबवून या अपघातग्रस्त तरुणाची आणि एका मुस्लिम कुटुंबियाची चौकशी केली. यामध्ये तरुण आणि मुस्लिम कुटुंबातील महिलेला दुखापत झाल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. त्यामुळे त्यांनी तात्काळ आपल्या ताफ्यातील गाडी देऊन जवळच्याच गोदरेज रुग्णालयात त्यांना दाखल करून उपचार करण्यास सांगितलं. तसंच सोबत आपले अधिकारी देखील मदतीसाठी दिले. रात्री उशिरा त्यांच्यावर उपचार केल्यानंतर आता दोघेही सुखरूप असून डॉक्टरांच्या देखरेखीखाली त्यांच्यावर पुढील उपचार सुरू आहेत. एवढ्या अपरात्री स्वतः मुख्यमंत्र्यांनी आपला ताफा थांबवून मदत केल्यानं या दोघांनीही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार मानलेत. मात्र या निमित्तानं मुख्यमंत्र्यांतील संवेदनशील स्वभावाचा पुन्हा एकदा नव्यानं अनुभव आला. ठाणे महापालिका क्षेत्रातील अतिधोकादायक इमारतींपैकी व्याप्त असलेल्या सर्व इमारतींचा पाणी पुरवठा, वीज जोडणी आणि मलनिस्सारण वाहिन्या तात्काळ तोडण्यात याव्यात. तसंच रहिवाशांच्या जीविताच्या सुरक्षेच्या दृष्टीनं त्या इमारती लगेच रिकाम्या कराव्यात, असे स्पष्ट निर्देश महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी सहाय्यक आयुक्तांना दिले आहेत. पुढील 2 दिवसात सहाय्यक आयुक्तांनी त्यांच्या विभागातील अतिधोकादायक आणि धोकादायक अशा सर्व इमारतींची प्रत्यक्ष पाहणी करावी आणि रहिवाशांना तेथून स्थलांतरित होण्यासाठी संवाद साधावा, असेही निर्देश आयुक्त राव यांनी दिले आहेत.
मान्सूनसाठी तयारीच्या दृष्टीनं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आढावा बैठकीत दिलेल्या सूचना, त्यापाठोपाठ ठाण्यातील लोकप्रतिनिधी आणि नागरिक यांच्याकडून येत असलेल्या तक्रारी आणि सूचना तसंच जिल्ह्याच्या पालक सचिव सुजाता सैनिक यांनी गुरुवारी आढावा बैठकीत दिलेले निर्देश यांच्या पार्श्वभूमीवर ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी सर्व उपनगर अभियंता, सर्व सहाय्यक आयुक्त, आरोग्य अधिकारी, वृक्ष अधिकारी, सर्व कार्यकारी अभियंता यांची शुक्रवारी बैठकीत घेतली. या बैठकीस अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, नगर अभियंता प्रशांत सोनाग्रा, उपायुक्त जी जी गोदेपुरे, उपायुक्त मनीषा जोशी, सचिन पवार, तुषार पवार, दिनेश तायडे, शंकर पाटोळे आदीही उपस्थित होते. महापालिका क्षेत्रात एकूण 96 अतिधोकादायक इमारती आहेत. त्यापैकी 37 इमारती व्याप्त आहेत. यामध्ये नौपाडा आणि कोपरीमध्ये 27, माजिवड्यामध्ये 1, उथळसरमध्ये 3, कळव्यात 2, मुंब्रात 4 अशा इमारतींचा समावेश आहे. या सर्व इमारतींची पाणी, वीज आणि मलनिस्सारण जोडणी ताबडतोब तोडून या इमारती रिकाम्या करून घ्याव्यात, असंही आयुक्त राव यांनी स्पष्ट केले. नागरिकांच्या जीविताचा प्रश्न असल्यानं आता चर्चा करण्यात वेळ दवडू नये. नागरिकांची समजूत काढून त्यांना सुरक्षित स्थळी जाण्यास सांगणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. पावसाचा जोर कधीही वाढू शकतो याची जाणीव सगळ्यांनी ठेवावी, असंही आयुक्त राव यांनी सांगितलं. आपत्कालीन परिस्थितीत नागरिकांना हलवण्याची वेळ आली तर आपल्या ट्रान्झिट कॅम्पमध्ये पाणी, वीज आणि स्वच्छता राखली जाईल हे पाहावं. नागरिकांची गैरसोय होणार नाही याची काळजीही घ्यावी, असेही आयुक्त राव यांनी सांगितलं. खाडीच्या मुखापाशी कचरा साठून ते पाणी नाल्यात पाठीमागे येत असल्याच्या तक्रारी आहेत. त्यामुळे सर्व ठिकाणी खाडीमुखांपाशी नाल्यांची स्थिती कशी आहे ते पाहून तेथे स्वच्छता करण्यात यावी. गटारांची झाकणं वरचेवर पाहणी करून सुस्थितीत राहतील याची खबरदारी घ्यावी. तसंच रस्त्यावर साचणारं पाणी पर्जन्य जलवाहिन्यांमध्ये व्यवस्थित वाहून जाईल, तेथे कचरा माती साचणार नाही याचीही काळजी घ्यावी, असंही राव यांनी स्पष्ट केले. नाल्यातील तरंगता कचरा दररोज साफ केला जावा. त्याचप्रमाणे किती ठिकाणी सफाई झाली याचा दैनंदिन अहवाल सादर करण्याचे निर्देशही आयुक्तांनी दिले आहेत. पाणी साठणाऱ्या सकल भागातील 14 मोक्यांच्या ठिकाणी 63 पंप आणि इतर व्यवस्था करण्यात आली आहे. त्यासोबतच स्थानिक तरुणांना स्वयंसेवक म्हणून सोबत घ्यावं. त्यांना ओळखपत्र, जॅकेट देण्यात यावीत. त्यांच्या मदतीमुळे आपत्कालीन स्थितीत नागरिकांपर्यंत जाणं शक्य होईल. पाणी काढण्यासाठी ठेवलेल्या पंपांसोबत मेगाफोन, टॉर्च, दोरखंड या गोष्टीही उपलब्ध ठेवाव्यात. तसंच पंप ऑपरेटर जागेवर कायम उपलब्ध राहील याची दक्षता घ्यावी, असंही राव यांनी सांगितलं. महापालिका हद्दीतील कोणत्याही रस्त्यावर खड्डा पडला तर तो 24 तासांच्या आत भरला गेला पाहिजे. तसंच पावसामुळे झाडांची पडझड झाली तर त्या फांद्या, पालापाचोळा 24 तासांच्या आत उचलला गेला पाहिजे. यात कोणतीही कुचराई नको, असंही राव यांनी स्पष्ट केले. तर ज्या होर्डिंगची स्थिरता प्रमाणपत्र अजूनही आलेले नाहीत अशी 25 होर्डिंग्स ताबडतोब काढून टाकावीत. तसंच मंजूर आकारमानापेक्षा मोठी असलेली 53 होर्डिंग्सही ताबडतोब काढण्यात यावीत, असे स्पष्ट निर्देश आयुक्त राव यांनी जाहिरात विभागाला दिले आहेत.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
माजी सहकार राज्यमंत्री आणि हिंगोली विधानसभा मतदारसंघातून 4 वेळा शिवसेनेचे प्रतिनिधित्व केलेले माजी आमदार डॉक्टर जयप्रकाश मुंदडा यांनी आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत जाहीर प्रवेश केलाय. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांचं पक्षात स्वागत करून त्यांना त्यांच्या भावी सामाजिक आणि राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. गेल्या काही वर्षांपासून पक्षात डावलले गेल्यानं तसंच लोकसभा निवडणुकीतही उद्धव ठाकरे यांनी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचं म्हणणं जाणून न घेता परस्पर उमेदवार जाहीर केल्यामुळे व्यथित होऊन त्यांनी उबाठा सेनेची साथ सोडून शिवसेनेत प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. यावेळी खासदार नरेश म्हस्के, शिवसेना उपनेते विजय नहाटा, हिंगोलीचे संपर्क प्रमुख आनंद जाधव, उपजिल्हा प्रमुख राजू चापके आणि त्यांचे इतर कार्यकर्तेही उपस्थित होते.
खाली खासदारकीसाठी तिकीट मागितलं होतं. सर्वात सिनियर मोस्ट मी होतो, मला कॉम्पिटेटर सुद्धा कोणी नव्हतं. पहिल्या दिवसापर्यंत माझं नाव जाहीर झालं होतं आणि दुसऱ्या दिवशी लगेच ज्या माणसाचं मतदारसंघ सुद्धा नाही त्याचं नाव जाहीर केलं. त्यावेळेस मी उद्धव साहेबांना विचारलं की साहेब, कशामुळे असं झालं? तर त्यांनी सांगितलं की काहीतरी त्यांची मजबुरी म्हणून करता आलं. मी त्यावेळेस त्यांना म्हणलं, साहेब तुम्ही पक्षप्रमुख आहे, पक्षप्रमुखाला मजबुरी काहीच असू शकत नाही. पक्षप्रमुखांनी म्हणलं की पूर्वेकडे सूर्य उगवत नाही, पश्चिमेकडे उगवतो, तर होच म्हणतात. आणि मग अशा परिस्थितीमध्ये मजबुरीचं काय कारण आहे तेही मला सांगितलं. ठीक आहे, मी मागच्या वेळेस थांबलो, याही वेळेस तीच परिस्थिती झाली. यावेळेस तर नेहमीसाठी उद्धव साहेब सगळ्या कार्यकर्त्याला, पदाधिकाऱ्याला बोलवायची, मिटिंग घ्यायची, 1 to 1 चर्चा करायची आणि मग उमेदवार ठरवायचं. यावेळेस मिटिंग बोलावली जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांची, दुपारी मिटिंग होती आणि सकाळीच नाव जाहीर करून टाकलं. आणि त्याच्यामुळे इतकं मनाला मनस्ताप झाला की हे असं का घडत आहे आपल्याबाबत. त्याच्यातल्या काही नेते आमचे आहेत, त्यांचं काही म्हणणं आलं की बाबा तुमचं वय 74 झालं. मी म्हणलं गीते साहेबाचं वय माझ्याबरोबरच आहे, त्यांना तिकीट मिळालं, त्यांना मिळालं तिकीट.